मुरबाड ठाणे येथील मेफॅक्स पॉलिमार्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील कामगारांसाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. नव्याने करण्यात आलेल्या 4 वर्षांच्या करारनाम्यानुसार प्रत्येक कामगाराच्या पगारात ९,००० रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तसेच या अंतर्गत कामगारांची राहिलेली थकबाकी रक्कमही मिळवून देण्यात आली असून प्रत्येक कामगाराला रुपये 50,000 इतकी रक्कम देण्यात आली आहे. या सकारात्मक निर्णयामुळे कामगारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी संघटनेचे अध्यक्ष आमदार सचिन आहिर, माजी राज्यमंत्री आणि सरचिटणीस गोविंदराव मोहिते तसेच उपाध्यक्ष राजनभाई लाड व संजय कदम यांचे विशेष आभार मानले आहेत. नवीन करारनाम्याचा समन्वय राजनभाई लाड व संजय कदम यांच्या कुशल नेतृत्वात संपन्न झाला. या प्रक्रियेतील मार्गदर्शनाची भूमिका आमदार सचिन आहिर व गोविंदराव मोहिते यांनी पार पाडली. या प्रसंगी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी राजेश गुंजार आणि कामगार प्रतिनिधी देखील उपस्थित होते. कामगार हक्कांसाठी घेतलेले हे पाऊल औद्योगिक क्षेत्रात एक सकारात्मक उदाहरण म्हणून नोंदवले जात आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.